धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा वेळ का लागतो दादा? धनंजय मुंडेला पाठीशी कोण घालते?
कुठल्याही चौकशीमध्ये उद्याच्याला तुमच्यावर आरोप झाला की तुम्ही अमुक अमुक केसमध्ये दोषी आहे, तर आज एस I टीची चौकशी चालू आहे, आज सी I डीची चौकशी चालू आहे, आज न्यायालयाच्या न तिथं चौकशी चालू आहे. आता ह्या तीन वेगवेगळ्या एजन्सीज तिथं चौकशी करतायत. त्याच्यातून स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ही चौकशी करत असताना जो कोणी दोषी असेल, जो कोणी त्याच्याशी संबंधित असेल, ते तिथं सिद्ध झालं, लक्षात आलं तर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. माझ्या त्या संदर्भामध्ये मी देखील देवेंद्रजींना भेटून सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पक्ष वगैरे न बघता जर कोणी वरिष्ठ पा लेवलला काम करणारे व्यक्ती ह्याच्यामध्ये दोषी असतील तर कुणाची गय करण्याचं कारण नाही. मुख्यमंत्री म्हणले मी त्याही मताचा आहे. त्यामुळं चौकशी चाललेली आहे. काही जण आरोपी मिळायला थोडासा विलंब लागला. प्रत्येकाची चौकशी करून फोनचे कुणाकुणाला फोन झाले, किती काळ करता झाले, काय फोनवर संभाषण झालं ते आता सगळं समजतं. ह्या सगळ्याचा अतिशय बारकाईनं, कारण अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये आम्ही लोक अजिबात खपवून त्या ठिकाणी घेणार नाही. ही निगृणपणे झालेली हत्या आहे. त्याच पद्धतीनं तितक्याच गांभीर्याने ह्यामध्ये सरकारने लक्ष दिलेलं आहे. अर्थात समोरच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना किंवा सत्ताधारी पक्षाच्या पण काही लोकप्रतिनिधींना काय बोलायचं आहे हे त्यांनी अधिकार संविधानाने दिलेला आहे. पण असं करत असताना कुणावरही अन्याय होऊ नये ही पण खबरदारी ही घ्यावी लागते. मी आज आपण प्रश्न विचारल्यावरून पुन्हा एकदा आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, कुणालाही माझी आजपर्यंत कामाची पद्धत अनेकांना माहिती आहे. यामध्ये आम्ही आणि मुख्यमंत्री जो दोषी असतील त्यांना अजिबात पाठीशी घालणार नाही, त्यांना कडकमधली कडक सजा केली जाईल आणि एक वेगळ्या प्रकारचा मेसेज महाराष्ट्रामध्ये दिला जाईल.
सुरेश धस हे भाजपचे आमदार आहेत. भाजपच्याच आमदाराकडून आपल्या पक्षातल्या मंत्र्यावरती आरोप केले जातात, त्यामुळे महायुतीचे
त्याबद् त्याबद्दल मी त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्याकडं नुसते आरोप करण्यापेक्षा तुमच्याकडं असणारे पुरावे त्या एस I टीला द्या, सी I डीला द्या, न्याय ज्यांच्या न्यायव्यवस्थेखाली ती इन्क्वायरी होती त्यांना द्या. कारण आपल्याला माहिती आहे की पुराव्याशिवाय कुणावरही आरोप करणं हे कितपत योग्य आहे आणि ते त्यांना द्यायला सांगितलेले. त्याबद्दल माझी आणि बावनकुळे साहेबांशी पण चर्चा झालेली आहे, माझी आणि देवेंद्रजींशी पण चर्चा झाली.
दादा,
दादा, शंभर दिवसामध्ये मुख्यमंत्री म्हणतात की तुम्ही काम करा असं किंवा रिझल्ट द्या, असं प्रगती पुस्तक दिलं आणि सात कलमी कार्यक्रम वापरलाय.
यांच्यावरती कारवाई होत नाहीये.
धनंजय मुंडे बाबतीत शंभर दिवसामध्ये रिझल्ट येईल का?
त्या संदर्भामध्ये तीन वेगवेगळ्या इन्क्वायऱ्या आहेत. तिघही इन्क्वायरी, तिन्ही एजन्सीज फार बारकाईनं त्याच्याबद्दलचा स्टडी करतायत. कारण उद्याच्याला ते रिपोर्ट देत असताना त्याच्यामध्ये काही तफावत दिसली तर त्या प्रत्येकाच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण होणार आहे. त्याच्यामुळं फार बारीकपणे ह्याचा तपास चाललेला आहे. आपण काळजी करू नका. तुम्हाला जेवढी काळजी आहे तेवढीच काळजी आम्हाला पण आहे. आम्ही पण असं शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असल्या घटना खपवून घेणार नाही. आणि आज आमचं सरकारमध्ये आम्ही असल्यामुळं आमची जबाबदारी ह्याच्यात जास्त आहे. आम्ही ह्याच्यात राजकारण पण आणून देणार नाही आणि आम्ही ह्याच्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पण करणार
दादा तुमच्यावर दादा तुमच्यावर आरोप तुमच्यावर तुमच्यावर दादा दादा तुम
बडी मुन्नी दादा, बडी मुन्नी बडी मुन्नी म्हणून आरोप होतोय दादा. धसने आरोप केलाय आपल्या राष्ट्रवादीतल्या बडी मुन्नी म्हणून. ही नेमकी बडी मुन्नी कोण आहे?
ते त्यांना विचारा.
दादा तुमच्यावर आरोप
हे असले फालतू गोष्टी कुणी बोलत असेल तर मी स्पष्ट नावं घेऊन बोलणार आहे. त्याच्यामुळं त्याला विचारा कोण आहे ते.
दादा तुमच्यावर आरोप झाले होते भ्रष्टाचाराचे, त्यावेळेस तुम्ही राजीनामा दिला होता. एक तुमच्यावर भ्रष्टाचाराचे, सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले होते, त्यावेळेस तुम्ही राजीनामा दिला होता चौकशी होण्याच्या आधी एक.
कुठला हे बघा, मा
आणि तुम्ही म्हटलं की पुण्यात पोलिसांना फ्री हँड आहे, तुमचा हस्तक्षेप नाही राजकारणाचा. बीडमध्ये तो हस्तक्षेप होतोय, त्यामुळे मुंडेंचा राजीनामा घ्यावा असं म्हटलं जातं.
म्हणून म्हणून त्याच्यामध्ये तीन एजन्सीज इन्क्वायरी करतायत, सी I D करताय, एस I T करताय. आज सगळ्यात देशांनी आणि राज्यांनी याची गंभीरतेनं नोंद घेतलेली आहे. ह्याच्यात तुम्ही अजिबात काळजी करू नका. अजिबात कुणाला तिथं मोकळं सोडलं जाणार नाही. फक्त त्यांचे पुरावे, त्यांचे तिथं फोन, फोनवर झालेलं संभाषण किंवा जे आरोपी सापडलेले आहेत त्यांना कुणी सांगितलं हे दुष्कृत्य करण्याच्या करता, ह्याच्या पुरावा तर पाहिजे ना.